नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वात आधी बैलपोळ्याच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि सोमवती अमावस्या आहे. खूप असं चांगला योगायोग आलेला आहे, खूप दिवसांनी असं आलंय. तर सकाळची देवपूजेची तयारी चालू आहे. तर देवांना स्वच्छ आंघोळ घालून कोरडं करून असं ठेवलेलं आहे पुसून. तर हे बघा, सगळं साहित्य मी असं एकत्र घेऊन ठेवते, जेणेकरून मला अगदी व्यवस्थितरित्या अशी मला पूजा करायला येते. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ते तुम्हाला सांगू का, सगळ्यांना आणखीन एकदा नमस्ते. तर शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि आज पिठोरी अमावस्या सुद्धा आहे. तर मी ना काल म्हटलं आता आपण गेलो ह्याला खरसुंडीच्या सिद्धनाथाला, तर खूप ताईंच्या कमेंट येत होत्या की पितळेचं ताई तुम्ही शिवलिंग घ्या, शिवलिंग घ्या. आणि त्याचं एक महत्त्व आहे म्हणे, पितळेचं शिवलिंग घरात असलं का नाही निम्मा आजार दूर होतो म्हणे. त्यामुळं आम्ही तर कसल्याही परिस्थितीत श्रावण महिन्याच्या आत जर मी कुठे जरी गेले, आणायचं म्हणजे आणायचं असं ठरवलंच होतं. शेवटी मी आणलं. तर मी तुम्हाला ते दाखवते शिवलिंग कसं आहे ते मला सांगा. तर हे शिवलिंग असं आहे. तर हे बघा, तर एकदम मस्त, खूप मोठं पण आहे आणि छोटं पण आहे. अशा ह्याच्यामध्ये मी हे शिवलिंग घेतलेलं आहे. ह्या वर्षी आपूट श्रावण महिना कसा निघून गेला हे खरंच कळलं नाही. 5 सोमवार असून देखील दरवर्षी कधी 4 असतात तरी कधी 5 असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात सोमवार ह्या दिवसाने झालेली आहे बरं का. तर 75 वर्षांनी हा योग आलेला. सहसा श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारी कधीच येत नाही, कधीच. मी तर कधीच असं ऐकलं नाही, काय नाही. तर 75 वर्षापूर्वी म्हटल्यानंतर बघा तुम्ही. आणि शेवटचा जो सोमवार आलाय ते पण बघा, श्रावण महिन्याचा शेवट सुद्धा सोमवारनेच झाला आणि सुरुवात सुद्धा सोमवारनीच झाला. तर खूप छान असं योगायोग आहे म्हटलं तरी चालेल बरं का. तर काल आम्ही देवाला गेलेलो तर खरसुंडी. तर तुम्हाला ही जी पूजा झाली त्याच्या पुढचा तुम्हाला खरसुंडीचा व्हिडिओ मी ह्याच्यामध्येच ॲड केलेला आहे, बघा तुम्ही. काल मी टाकलेलं सुखाचार्याचं, काल सुखाचारी, परत खरसुंडी, नेलकरंजीमधलं घोडेखुर्द असं बरेच गावं आम्ही फिरून आलोय. तर ते मी ह्या आपल्या देवपूजेनंतर मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि कसा वाटतो हे मात्र मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खूप छान वाटतं तुमचे कमेंट वाचून. तर ही शिवलिंग मी काल आणलेली, बरेच दिवस झाले माझ्या मनात इच्छा होती, आणले तर देवस्थान म्हणजे जिथं धार्मिक स्थळ आहेत ना तिथूनच आणावी, दुकानातून घ्यायची माझी इच्छा नव्हती. दुकानातून कोणी घेऊ शकतं, भांड्याचे वगैरे असतं, पण मला अजिबात इच्छा नव्हती. तर मी धार्मिक स्थळावरूनच घेतलेलं आहे. हे बघा, तर एकदम मस्त, खूप छान वाटत होतं मला. आणि अभिषेक करते तेही सोमवारच्या दिवशी, श्रावण संपायच्या अगोदरच मी शिवलिंग घेतले, हे एक मनाला माझ्या समाधान आहे बरं का.
बऱ्याच ताईंच्या कमेंट यायचे की तू पितळेची घे, पितळेची घे शिवलिंग. तर त्याचा योग आलेला आहे आणि आपलं विभूती वगैरे लावून अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. आणि शेवटी कितीही तुम्ही झेंडूची जरी फुलं आणलात तर महादेवाला पांढरेच फुलं आवडतात आणि आपल्यात पांढरे फुलं आहेत. स्वस्तिकची फुलं काही ठिकाणी स्वस्तिक म्हणतात, काही ठिकाणी ह्याला तगर असं म्हणतात बरं का बरेच ठिकाणी. तर आज माझ्याकडे सातू नव्हता, सातू होते 2-3 माझ्या गव्हामध्ये, मी पूर्ण पिंजून काढले. इतकं आम्ही उपनून उपनून उन्हाळ्यात काढले, त्यामध्ये सातूच ठेवलं नाही. सातू म्हणजे काय तुम्हाला हे सांगते. गव्हामध्ये जे तांदळामध्ये जे साळी वगैरे असते ना, सेम तोच प्रकार असतो गव्हामध्ये, त्याला सातू म्हणतात. तर घरच्या गव्हामध्ये जास्तीत जास्त नसतं, तर राशनच्या गव्हामध्ये 100% सातू असतं, पण मला मिळालंच नाही. आणि आपल्या घरच्या गव्हात आम्ही इतकी स्वच्छता करून ठेवले, सातू अजिबात नव्हतं. त्याबदले मी तुळशी वाहिलेली होती. बरेच असे शॉर्ट टाकल्यानंतर तुळशी वाहिली नाही चालत असं आलेलं, पण जेव्हा काही नसतं त्यावेळेस तुळशी जर ठेवली तर आपली पूजा पूर्णत्वाला येते बरं का. तर अशी आजची आपली पूजा आहे. देवपूजा झाल्यानंतर उंबरठा पूजनाला घेतलेली आहे मी. तर उंबरठा जेव्हा पुजतो ना त्यावेळी जेव्हा हळदीचा लेप घेतो त्यावेळी दूध, गोमूत्र, हळद असतं बरं का. तर माझ्याकडे गोमूत्र नाही आहे, गाव भागात गोमूत्र सहज असं मिळू शकतं. तर आपल्या शेजारी कुणाच्या गाया नाही आहेत, तर मी ह्यांना सांगणार आहे आपल्या मळ्याच्या शेजारी कुठं गाय असेल तर गोमूत्र आणून ठेवा. कारण की अमावस्या पौर्णिमेला कधीही बघा उंबरठा पूजन नाही केलं तर पण चालेल, पण जे काही गोमूत्र आहे ना थोडं जरी उंबरावरती शिंपटलं तरी जे वाईट गोष्टी आहेत ना ते घरामध्ये शक्यतो येत नाहीत, असं माझ्या मैत्रिणीचा भाऊ आहे बरं का, त्यांनी मला सांगितलं. तर ते ब्राह्मण आहेत आणि विशेष म्हणजे म्हणजे एकदम काय म्हणतात घरातलं वातावरण असल्यासारखं असं रिलेशन आहे आमचं. त्यांनी मला एकदा सांगितलेलं, तेव्हापासून थोडंसं उंबरठा लेपन वगैरे मी पण करायला शिकले. आधी ह्या काही गोष्टी मला माहिती नव्हत्या, तर बऱ्याच गोष्टींना थोडं थोडं मला सुद्धा माहिती होऊ लागलेत. आणि उंबरठा लेपन करताना बघा हळद तर घ्यावीच आणि त्याच्यामध्ये दूध आणि गोमूत्र आणि छान अशी रांगोळी दारासमोर तर झालीच पाहिजे. आणि दररोजच उंबरठा पूजन करावं असं काही नाही, तर सणावाराला करा, अमावस्या पौर्णिमेला करा, काही हरकत नाही. शक्यतो अमावस्येला उंबरठा पूजन केलंच पाहिजे बरं का, असं माझं तरी म्हणणं आहे.
सगळ्यांची मस्त पोट भरून जेवण झाली. तिथून आता आम्ही निघाले खरसुंडीला. तर जरंडीपासून किती किलोमीटर आहे हो?
खरसुंडी 25 किलोमीटर असेल.
25 किलोमीटर. तर मी पण पहिल्यांदाच आले बरं का. तर चला, खरसुंडीला जायचं, सिद्धनाथाचं दर्शन घ्यायचंय. तर मला पण असं जरा उत्सुकता लागले. तर तिथलं कसं मंदिर आहे, म्हसवडचं सिद्धनाथ पाहिलंय, आलेगावचं सिद्धनाथ, बऱ्याच ठिकाणाचे सिद्धनाथ पाहिले, पण हे खरसुंडीचं बघितलं नव्हतं. तर भिवघाट आहे, भिवघाटावरून हे वळण आहे बरं का. तर अगदी मस्त असं स्पॉट आहे बरं का, इथलं पण एकदम बघण्यासारखं. आणि जेवण काय सांगू तुम्हाला, घरातल्यापेक्षा एक दोन चपात्या जास्त गेल्या का कमी गेल्यात?
जास्त गेलं.
<laughs> जास्तच गेले. चला, आता तिथं गेल्यानंतरच आता बघू तिथला परिसर. घोडेखूर म्हणून गाव आहे बरं का, इथं आलेलो. तर जबरदस्त असं रेस चालली होती, बघून भीती बी वाटली.
घोडेखूर गाव नाही.
हे काय होतं एवढं डेंजर आहे?
ते रेस होती, घोड्यांची रेस.
बापरे, हे आता आपण कुठे आलो हे?
ते आता नेलकरंजीत आहे. खरसुंडी आता पुढे मला वाटतं 5-7 किलोमीटर असेल. हे घोडेखूर म्हणून एक देवस्थान आहे. सिद्धनाथाच्या घोड्यांची ठसा आहे इथे.
इथे का?
हा, मग ते ठसा आता बघायला भेटते आपल्याला. सिद्धनाथ ज्यावेळी जकाईकडे जात होते,
हा, जकाई म्हणजे त्यांची पत्नी.
पत्नी, त्यांच्याकडे जात होते त्यावेळेस ते खूर इथं हे झाले.
अरे बापरे, असं पण इतिहास आहे.
घोडेखूर म्हणून या ठिकाणाचं नाव आहे.
होय का? तर चला, तर आमची निम्मे कंपनी जी आहे ते जाऊ देर, ते गेले पुढं चुकून, आम्ही राहिले माग. होय सृष्टी, आपल्या नशिबात होतं पण आम्हाला आलो इथं बघायला. एवढं इतिहास सिद्धनाथाचं कुठलं माहिती का आपल्याला? हे बघा, छान आहे स्पॉट हे बघायला. आणि ना पूर्ण महाबळेश्वरचंच फिलिंग, भरपूर असं पाणी, भरपूर असं पाऊस, भरपूर असं डोंगर, नदी, खोरे आणि इतिहास, म्हणजे ऐतिहासिकच मंदिर म्हटलं तर चालेल. इथे सुद्धा लांबून आले लोक जेवायला बसलेत बघा आमच्यासारखं.
काय झालं का? फाटलंय, बसशील. तर ह्याने म्हणतात मुद्दाम परला जा जम्पिंग जपाक खेळून ये, कारण की त्यातलं नेटच फाटलंय सगळं. हा, <laughs> चला चपला काढा, दर्शन घेऊ. ज्याच्या नशिबात आहे त्याला बरोबर दर्शन मिळते बघ. श्री गुरुदत्त. त्यांना आता सावकाश पाणी आहे. हम्म? चला, मासे येते ग आई शपथ. सावकाश. हे बघा किती छान आहे सगळीकडं. हो हो, परी पाय घसरेल. चला सावकाश. किती निखळ असं पाणी आहे बघा. कुंड जसं तुळजापूरच्या अंबाबाईचा कल्लोळ आहे का, सेम त्या टाईप आहे. त्याच्यामध्ये भरपूर मासे आहेत. चला पुढे बघून चला, पाय घसरेल, पाय घसरेल परू. चला सिद्धनाथ आहे ना मग. श्री गुरुदत्त. चला सिद्धनाथ आहे ना ओम श्री गुरुदत्त.
दक्षिणा करा की तुम्ही गुलाल लेताय.
<laughs> दिव्या आजी दक्षिणा.
काय अगं दिदे, कितवीला आहे ग दिदे? आ,
सातवीला.
आणि पेढे the less का? आ, पास झाल्यावर
हे बघा आपले सिद्धनाथ, मस्त.
रडून पैसे मागितलेस का? हा, पैसे द्या पैसे द्या म्हणून.
आजी आशीर्वाद द्या.
हा, अखंड सौभाग्यवती. अविनाश महाराज, ती गोळा करा अगोदर.
ही कल्लोळ आहे का काय आहे पाणी साचलेलं?
पाणी साचलेलं म्हणजे जी घोड्या खूर आहे ती, आता पाणी भरपूर आहे इथं, पाण्याखाली ती घोड्यात खूर आहे ती.
हा, हा, ह्याच्या पाण्याखाली.
आता इथं सिद्धनाथ मंदिर आपण पाया पडलो, त्या मंदिरासमोर इथं मूर्तीसमोर इथं
हो, हा, म्हणजे ती घोडा जाताना ती खूर इथं ठेवून गेले का?
खूर ठेवून नाही, ते पायाचा ठस्सा, ठस्सा म्हणजे खूर.
अरे बापरे. हा
पाय आपण आता ओला पाय घेऊन आता जाताना ती ठस्सा उमटतो, तसा ठस्सा त्या दगडावरती उमटलेला आहे.
हा हा, उमटलंय. बापरे, किती इतिहास असत.
घोडेखूर, घोडेखूर म्हणतात.
म्हणून ह्यांना हे तर घोडेखूर म्हणून नाव आहे का देवस्थानचं?
होय,
हो, ह्याच्यामध्ये गेलंय म्हण ग, पाण्यात आहे ह्या म्हणे.
पाण्यात असल्यामुळे दिसत नाही. मागे
हो चलो, छान
चला.
छान परिसर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे.
बऱ्याच ठिकाणाचा बराच इतिहास असतो, काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, पण हे एक समाधान वाटतं की सई परी ही जी आताची जनरेशन आहे, जसे की सृष्टी वगैरे, तर माझ्याबरोबर त्यांनाही जास्तीचं माहीत असणं हे गरजेचं आहे. ज्या गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या ह्या गोष्टी ह्यांना लवकर माहीत झाल्या त्या. हां, तर आमची गाडी गेली पुढे खरसुंडीकडे. तर आम्ही पण थांबलो नसतो, आम्हाला स्पॉट माहिती झालं नसतं, पण जी रेस होती रेसमुळे आम्ही थांबलेलो ना गाडी, तर बघतो इतकी गर्दी इथे कशी काय, त्यामुळे शोध लागला. चला आता आम्ही जातो पुढं खरसुंडीला. खरसुंडीला येऊन पोचले. तर इथली पण बाजारपेठ खूप अशी मोठी आहे बरं का. तर सगळे मसाल्याच्या पदार्थापासून भाजी मंडई वगैरे बरंच काय काय आहे. आणि महालक्ष्मी असल्यामुळं डेकोरेशनचं साहित्य बघा, आणि वरून पाऊस पडतोय आणि छान छान बघा हिरव्यागार असे छान भाज्या, तांदळाच्या भाजीपासून देशी वांग, काळं हुलगं, पावटा, भेंडी सगळंच. काळं हुलगं हे 30 रुपये येता ना मावशी. तर मी जाताना घेणार आहे काळं हुलगं 30 रुपये किलो. देशी वांगी. बाजार फुललाय. हो हो. ओ अश्विनी ताई, भाज्या स्वस्त आहेत बघा इथं. 20 रुपये किलो टमाटर, हुलगा 30 रुपये किलो आहे. घेऊन जा जाताना. मी तर घेते बघा भाजी, मला काळं हुलगं लय आवडतंय. दुरड्या, सुप. कसा आहे बाजार? <laughs> खरसुंडीचा बाजार. खरसुंडीचा बाजार आहे. लक्ष्मीचे बॉडे आले ते बघा. हा, छोटे छोटे <laughs> बॉडे आलेत महालक्ष्मीचे. मिठाया सांगू तर असतील किंवा असतील, आपले आपण लक्ष दिलं नाही एवढं. दुर्डी, सुप, केरसुन्या. बापरे, खूप मोठं बाजारपेठ आहे. पुढचंच आहे वाटतं मंदिर, तीच आहे का? मस्त आहे ना, लयच मोठं आहे हो, मस्तच आहे मंदिर. हा, गर्दी असणार की, रविवार आहे ना आज. रविवार असल्यामुळे गर्दी भरपूर मंदिरात. वातावरण पण चांगलं आहे दिवसभर. ओ नारळ घ्या की, घ्या की नारळ.
चला, नारळ घेतला. घेतला की. चला. नारळ आहे की. चला, मी घेतलाय. मी पहिल्यांदाच खरसुंडीच्या सिद्धनाथाला आले आणि खरंच खूप मला प्रसन्न आणि विशेष म्हणजे छान वाटलं. जे काय मंदिराचा गाभारा, मंदिराचा आवार आणि बांधकाम खूप म्हणजे खूप प्रशस्त आणि छान जुन्या पद्धतीचं पण होतं. आणि रविवारचा दिवस होता, त्यामुळे भरपूर असे भाविक होते. डिकमल वगैरे बघा किती छान असे तीन तीन चार चार असे डिकमली आहेत. आणि आवार जर बघितलात अगदी स्वच्छ असं आवार होतं. आणि जसं सोनार सिद्धाला आणि सुखाचार्याला जेव्हा गेलो होतो तिथे सुद्धा वानर माकड होते, इथे सुद्धा वानर माकड आहेत. एवढं मात्र कळालं, जे देवासमोरचे वानर माकड असतात ते आपल्यावर अटॅक करू शकत नाहीत. अगदी बिनधास्त जरी आपण गेलं तरी काही अडचण येत नाही. बरेच जणांना मोह आवरत नव्हता फोटो वगैरे काढायचा. आणि हे बघा भरपूर असे लोक दर्शन घेऊन जात येत होते. आणि सुखाचार्यापासून 20 किलोमीटर असल्यामुळे सगळे ना कसं जवळच्या जवळ पडतं, त्यामुळे एक हेलपाटा झाला तर झाला, पण सिद्धनाथाचं दर्शन घेऊन जात आहेत. आणि विशेष म्हणजे श्रावण महिना संपत आला, रविवारचा एक दिवस आणि सोमवारचा एक दिवस, तर गाठून लोक असे आलेले, भरपूर अशी गर्दी होती. हे बघा सिद्धनाथ देवस्थान. तर चला आज आपण पण आज जाऊया. आणि आतमध्ये बघा जसं आता आई अंबाबाईच्या समोर परड्या वगैरे असतात, तसं इथं पतार जसं मी बरेच ब्लॉगमध्ये दाखवले आपल्या सिद्धनाथाचं, जेव्हा काही असं कार्यक्रम असतात, पतार असतात, त्या पतारामध्ये निवदं वगैरे टाकायचं असतं, जसं त्याचं मान असतो. तर इथे बरेच लोक येताना ना निवदं वगैरे आणलेले. हे बघा प्रत्येक जण पतारमध्ये भाकरीचा नैवेद्य असतो, कोण पुरणपोळी पण करून आले, पण भाकरी कंपल्सरी असते. भाकरी, भाजी, भात आणि जे जे काही आहेत बघा सिद्धनाथाचे, जसं की पादुके असो किंवा नंदी असो, सगळं चांदीचं बघायला मिळालं मला. खरंच खूप छान. म्हणजे मी तर असं पहिल्यांदाच बघितले, असं वाटत होतं की मी अक्कलकोटलाच आले काय, तेवढं म्हणजे मोठं हॉल होतं. आणि हे बघा सेंटरमध्ये बरंच असं माणसांचं असं ग्रुप ग्रुप करून दर्शनाला पाठवायचे आणि असं सेंटर लावून घ्यायचे, जेणेकरून जास्ती गर्दी होऊ नये. तर आम्ही गाभाऱ्यात सगळे आलोय. तर सईचे बाबा बघा सगळ्यात पुढे गेलेत आणि आम्ही म्हणजे सगळे मागं होतो. हे नाथबाबाचं आपलं पलंग आहे. पलंग बघा किती छान सागवानी आहे. आणि हे मुख्य आपलं सिद्धनाथाची मूर्ती किती छान प्रसन्न वाटते. आणि बरेच लोक ज्याची नवसं असतात, जसे बघा हे काकाने भरपूर असे कळ्याचे लाडू आणलेले. आधी नाथबाबाला नैवेद्य दाखवून मग सगळ्याला हे काका देत होते बरं का एक एक. आणि कोण नारळाचे तोरण, जसं की बघा ज्याची ज्याची जी नवसं होते, ज्यांची लहान मुलं नवसान झाले ते बघा पायात घालून द्यायला लागलेत नाथबाबाच्या. तर खूप छान असं दर्शन झालं नाथबाबांचं.
मंदिराचं जे शिखर आहे ना, ते शिखरची रचना मला खूप छान आवडली बरं का. प्रत्येक शिखरावरती वेगवेगळ्या मूर्त्या वगैरे असतात आकर्षित, पण हे तसं नव्हतं. फरशी टाईप, फरशी टाईप असं लेवल होतं. आणि हे बघा, गुरु दत्तात्रयाचं पण मंदिर होतं. तर प्रत्येक दुर्गा मंदिर असो, दत्तात्रयाचं मंदिर असो, प्रत्येक छोटे छोटे असे मंदिर होते बरं का. तर सगळ्या मंदिराचं आम्ही छोट्यातल्या छोट्या दर्शन घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी सकाळी सांगितले होते ना, मला शिवलिंग घ्यायची होती, म्हणजे पिंड घ्यायची होती. खूप अशी इच्छा होती की देवस्थानच्या ठिकाणीच घ्यायची, जेणेकरून हां, हे ह्या ठिकाणाहून आटले असं दररोज देवपूजा करताना असा आपल्याला भास होत असतो. तर मी पण शिवलिंग घेतले आणि माझी जाऊबाई आहे का, त्यांनीसुद्धा गाय घेतली, गाय आणि वासरू. तर दोघींनी घेतलं एक आठवण आणि दोघींना पण लक्षात राहील जेव्हा आम्ही देवपूजा करू, हा बाबा आम्ही दोघी एकत्र मिळून त्यांनी ही मूर्ती घेतली, आम्ही ही मूर्ती घेतली. तर ज्या ज्या ठिकाणावरून आपण जी गोष्ट आणतो ती गोष्ट आपल्याला बघितलं की त्या ठिकाणाची आठवण येते. आणि बरंच झालं म्हटलं, रविवारी आपलं घेतलं शिवलिंग आणि लगेच दुसऱ्या दिवशी श्रावण सोमवार आला.
घरी यायला बरोबर वाजले 7. येता येता दाजी सुद्धा गाठ पडलेले आहे, तर दाजींचं सुद्धा असं बोलणं वगैरे झालं, छान वाटलं. आणि सगळे दीर आणि जाऊबाई घरी आलेले, तर सगळे मस्तपैकी गप्पा टप्पा आणि चहा पाणी झालं. तेही गेले त्यांच्या घरी, आम्ही आलो आमच्या घरी, आपल्याच घरी चहा पाणी झालं. तर आई म्हणाले की तू आता दमलेस आणि फक्त आता भाताची खिचडी बनव. तर बघा, तर दमले हे आईना कळालं. आईनं बोलले तर मी भाकरी करते, तर नाही बोलले आई खिचडीच बनव भाताची. तर भाताची खिचडीची तयारी चालू आहे. तर आधी मी डाळ शिजवून घेत असते, मग परत डाळीमध्ये तांदूळ, हळद, मीठ टाकून आपलं तूप वगैरे घालून भाताची खिचडी करते. परत ही खिचडी तुपाबरोबर खूप छान लागते खायला. तर चला, लकीला आणि मनूला सकाळची चपाती आहे, त्यामुळे त्यांचा प्रश्न मग मिटतोय. तर इथेच मी आजचा व्हिडिओ एंड करणार आहे. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र मला नक्की सांगा. भरपूर आम्ही धमाल मस्ती एन्जॉय भरपूर असं केलाय, इतकं पण काय कंटाळा आला नाही, पण थोडंसं असं आईना वाटतंय की दगल्या म्हणजे दगदग झाल्या का दमल्यासारखं होतंय, तर राहू दे. तर ठीक आहे, तर चला इथेच आपल्या व्हिडिओचा एंड करते. बाय.